मला माहिती आहे तुम्ही सगळे ड्राय, डॅमेज, रफ केसांना खूप कंटाळले आहात. कोणी केसांवर वेगवेगळे प्रयोग केलेत, कोणी केसांवर इस्त्री फिरून, कोणी स्ट्रेटनिंग करून, तर कोणी सलॉनमध्ये जाऊन स्टंट करून. आता टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण सोल्युशन मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. Hello, welcome and welcome back to my YouTube channel. तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच subscribe करा, कारण तुमच्या केसांचं नशीब इथेच बदलणार. मी आज आपल्या स्वयंपाकघरातील एक घटकपासून अशी रेमेडी शेअर करते ज्याने तुमचे केस स्मूथ, सिल्की, शायनी आणि स्ट्रेट होतील, डॅमेज hair रिपेअर होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुमच्या सगळ्यांसारखे मी पण खूप सारे स्टंट केलेत, केसांवर इस्त्री फिरवण्यापासून ते पार्लरमध्ये जाऊन केराटिन करण्यापर्यंत. आणि हे सगळं केल्यानंतर मला भेटलं काय? ड्राय, डॅमेज आणि रफ hair. मी वेगवेगळे शॅम्पू वापरले, सीरम, ऑइल, क्रीम, खूप काही. केसांना काय हवं असतं? नरिशमेंट. पण भेटतं काय? केमिकल. सिलिकॉन शाईन देतं पण सॉफ्टनेस नाही. सल्फेट क्लीन करतात पण केसांमधून मॉइश्चर काढून टाकतात. आणि आपण दिवसभर उन्हात, एसीमध्ये राहून केसांना लावतो काय? फक्त शॅम्पू. मग आपले केस कसे जिवंत राहणार? पण माझ्या आईने सांगितलेली स्वयंपाकघरातील ही रेमेडी, याने माझ्या केसांना एक नवीन जीवन दिलं. स्वयंपाकघरातला फक्त एक घटक आणि माझे ड्राय, डॅमेज केस रिपेअर झाले. ओके, नो सस्पेन्स. जवस बिया असतात त्याचं जेल. खूप अवघड नाही आहे. फक्त 4 चमचा जवस आणि 2 ग्लास पाणी, हे दोन्ही गरम करायचं, तोवर गरम करायचं जोपर्यंत ते जेल फॉर्ममध्ये येत नाही. नंतर ते गरम गरमच गाळून घ्यायचं. थंड झाल्यावर ते गाळून घ्यायला डिफिकल्ट होतं म्हणून. नंतर आपल्या केसांवर आणि पूर्ण लेंथवर आणि स्काल्पवर लावून घ्यायचं, चांगला मसाज करायचा. आणि हे ॲप्लिकेशन थोडं मेसी आहे पण रिझल्ट याचे तेवढेच भन्नाट आहेत. 30 मिनिटांनी नॉर्मल वॉटरने hair वॉश करायचा. हे flaxseed gel बनवताना काही मिस्टेक अवॉइड करायचे आहेत. हे लिमिटच्या बाहेर उकळायचं नाही आहे, हे गरम असताना केसांवर लावायचं नाही आहे, नाहीतर केस गळती खूप होईल. आणि हे लावताना केसांना तेल लावायचं नाही आहे, स्काल्प क्लीन असला पाहिजे. तेल लावल्यावर हे स्काल्पमध्ये ॲब्झॉर्ब होणार नाही. मला खूप साऱ्या कॉमेंट येत होत्या की लहान मुलींसाठी रेमेडी सांगा. हे जेल 10 वर्षाच्या मुला-मुलींपासून वर कोणीही यूज करू शकतं. ताई, हे तुम्ही तुमच्या चिमुकलीसाठी सुद्धा वापरू शकता. हे जेल मी मागच्या 1 वर्षापासून वापरते. खरंच एकदाच मम्मी बोलली flaxseed gel वापरून बघ, आणि बिलीव्ह मी, ते फक्त जेल नव्हतं, ते माझ्या केसांसाठी जादू होती, माझ्या केसांसाठी सेकंड चान्स होता. हे जेल दिसायला साधं आहे पण यात आहे काही भन्नाट प्रॉपर्टीज. नॅचरल मॉइश्चरायझर, केसांचं मॉइश्चर लॉक करतं, त्यामुळे रफनेस कमी होतो. ओमेगा 3 फॅटी ॲसिड, जे केसांच्या मुळांना नरिशमेंट देतात, हेअरफॉल कमी करतात. व्हायटॅमिन ई, स्काल्पची सूज कमी करते, ब्लड सर्क्युलेशन सुधारते. नॅचरल प्रोटीन कोट, केसांच्या वरच्या क्युटिकलला कोट देऊन शाईन आणतो. स्टायलिंग विदाऊट डॅमेज, हे जेल वापरून तुम्ही तुमचे केस नॅचरली सेट करता. आता याचा रिझल्ट किती दिवसात दिसतो? असं कधीच होणार नाही की तूप खाल्लं की लगेच रूप आलं, पण जर हे आठवड्यातून 2 वेळा वापरलं आणि यात तुम्ही कन्सिस्टंट राहाल तर परिणाम 100% तुम्हाला भेटणारच. 3 दिवसात केसांमध्ये थोडी सॉफ्टनेस जाणवेल, 7 दिवसात कोंब स्मूथली चालायला लागतो, 14 दिवसात स्काल्प इरिटेशन कमी होते, 21 दिवसात शाईन येऊ लागते, 30 दिवसात hair ब्रेकेज विजिबली कमी होते, 60 दिवसात फुल टेक्स्चर, व्हॉल्यूम आणि सिल्की मॅनेजेबल सुंदर केस दिसतात.
आणि 90 दिवसात तुमचे केस घनदाट व्हायला सुरुवात होते. एवढे मस्त परिणाम दिसणार असतील तर का कोणी वापरणार नाही हे जेल? शक्य आहे का घरच्या उपायांनीच केसांचं जीवन बदलणं? मी तर म्हणेन हो, पण त्यासाठी लागणार आहे एकच गोष्ट, थांबायचं नाही, कन्सिस्टंट राहायचं. केस परत येतील, शाईन परत येईल आणि कॉन्फिडन्ससुद्धा परत येईल. फक्त केसांसोबत प्रेमाने वागा आणि त्यांना वेळ द्या. हा व्हिडिओ कुणासाठी आहे माहिती आहे? त्या मुलींसाठी जिचे केस ड्राय, डॅमेज, रफ आहेत, केस गळतीला कंटाळली आहे, जिने आरशासमोर उभा राहून तिचे केस गळताना पाहिले, जिने ठरवलंय माझ्या केसांचं उत्तर मीच देणार. जर हे ऐकून थोडासाही कॉन्फिडन्स आला असेल तर एकच सांगते, क्लमझी सोनालीला subscribe करा आणि ही गोष्ट आपलीच आहे आणि तुमच्या केसांचं नशीब इथेच बदलणार आहे. आणि हां, हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या सखीला शेअर करा. चला बाय.